अजिबात झालेला नाहीये. कचऱ्यावरती काय उपाययोजना झालेली नाहीये. त्यामुळे नागरिकांचा प्रचंड ओढ असताना हे कृत्य असं करावं लागतंय की महानगरपालिकेला जाग यावी. पंचवीस वर्ष शिवसेना ही सत्तेत असताना महानगरपालिकेचं अजून डम्पिंग ग्राउंड सुद्धा नाहीये. ही अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे या महानगरपालिकेची. ज्या पद्धतीचं कचऱ्याचं राजकारण या महानगरपालिकेत चालू आहे, ठाणे महानगरपालिकेत चालू आहे, हे अतिशय चुकीचं आहे, हे निंदनीय आहे. त्यामुळे महानगरपालिकेचा यात निषेध असो. महानगर महानगरपालिकेला आता तरी जाग यावं की बाबा आठ दिवसाचा कचरा आठ दिवसाचा कचरा या महानगरपालिकेने अजूनपर्यंत कळव्यामध्ये, पारसिकमध्ये, खारीगावमध्ये उचललेला नाहीये. महानगरपालिकेला जाग येण्यासाठी हे इथे राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे.
सर्वसामान्य नागरिक जे टॅक्स पेयर आहेत, टॅक्स भरतात, त्यांनी हा कचरा सहन करायचा आहे का? ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त करतायत काय? पंचवीस वर्ष झाले ठाणे महानगरपालिकेमध्ये एक हाती शिवसेनेची सत्ता आहे. ठाणे महानगरपालिकेला स्वतःच अजून डम्पिंग ग्राउंड नाहीये, तर का नाहीये? आयुक्त साहेब झोपलेले आहेत का? आयुक्त साहेबांनी झोपेतनं जागं झालं पाहिजे आणि कळवेकरांना, खारेगावकरांना, विटावकरांना, पारसिक नगरमधील जनतेला खऱ्या अर्थाने न्याय मिळवून दिला पाहिजे. आज पाण्यासाठी आम्ही वणवण फिरत आहोत. पंचवीस वर्ष झालं आम्हाला स्वतःचं पाण्यासाठी धरण नाहीये. हा आरोग्याचा प्रश्न निर्माण होणार आहे. याची जबाबदारी ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्ताची नाहीये का? कळव्या परिसरामध्ये मी पत्रकार बांधवांना विनंती करेल का तुम्ही आमच्याबरोबर चला. प्रत्येक ठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य मोठ्या प्रमाणावरती वाढलेलं आहे. पारसिक नगरमधील आमची जनता असेल, खारेगावमधील आमची लोक असतील, कळव्यातले आमचे लोक असतील, विटाव्यातले आमचे लोक असतील, या प्रत्येक लोकांना टॅक्स देऊन सुद्धा.